कॅमेरा होय मामा.
होय.
शपथ आलं कॅमेरा.
बापू, रोप झाली का नाही?
हा, रोप लावणी आता शेवटावर आलेली आहे बघा, एक दिवसाची राहिलेली आहे.
अंतिम टप्प्यात आहे.
आणि रोप लावणी मजेत आम्ही लावून काढली घरगुती. पाहुणे पै आलेत आणि मदतीला त्यांचे आम्ही स्वागत आहोत.
त्यांना पेंडी द्या, पेंडी द्या.
इंडिया इकडे राहिले शेवटची.
पेंडी हा, ठीक आहे, पेंडी बघा.
बरोबर आहे का?
आहे आहे, बरोबर आहे.
हा, भात लावणी आमची आता आणि एक दिवसाची राहिलेली आहे बघा.
आणि कुणाला यायचं असेल तर लाभ घेऊ शकताय.
लावा.
पाटात लावाय ना ना.
लावा.
बघा.
लावा लावा लावा, अगदी पद्धतशीर लावताय तुम्ही त्याच्यामध्ये.
तुम्ही पास.
हा, तुम्ही एक नंबरला पास.
एक नंबरला पास.
पुढच्या वर्षी तुम्हाला बोलवण्यात येईल.
आग्रह का तर बोलून येतील.
शाबास.
ओके.